ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. गुरुचे स्थान देवापेक्षाही श्रेष्ठ. जी जी वाके दि न्यू इंग्लिश स्कूलमध्ये आध्यात्मिक ऊर्जा अनुभवली. गुरु म्हणजे अज्ञानाचा अंधकार दूर करून ज्ञानाचा प्रकाश देणारा. ज्या व्यक्तीने आपल्याला वाचायला, लिहायला, बोलायला शिकवलं त्या सर्व गुरुस्थानास पात्र ठरतात. देवापेक्षाही श्रेष्ठ स्थान गुरूंना दिलं जातं, कारण देवप्राप्तीसाठी सुद्धा गुरूंचं मार्गदर्शन आवश्यक असतं, असे उद्गार ज्येष्ठ शिक्षणतज्ज्ञ जी जी वाके यांनी काढले. ते दि न्यू इंग्लिश स्कूल चंदगड येथे पार पडलेल्या गुरुपौर्णिमा कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून बोलत होते. अध्यक्षस्थानी प्राचार्य आर पी पाटील हे होते.
कार्यक्रमाची सुरुवात विद्यार्थ्यांनी सर्व शिक्षकांचे पाद्यपूजन व औक्षण करून पारंपरिक पद्धतीने केली. कार्यक्रमाचे प्रास्ताविक व्ही एन कांबळे यांनी केलं. इयत्ता आठवी शिष्यवृत्ती परीक्षेत जिल्हा गुणवत्ता यादीत नाव नोंदवून तालुक्यात प्रथम क्रमांक पटकावणाऱ्या निधी दीपक पाटील हिचा विशेष सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाला V K Gawade, V N Mohangekar, B A Patil, R S Kamble, O D Patil, A R Chavan, R S Patil आदी मान्यवर उपस्थित होते. सूत्रसंचालन संजय साबळे यांनी केलं तर आभार व्ही के गावडे यांनी मानले. MAHANKARYA NEWSसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.